नमस्कार मित्रांनो, बारामतीमध्ये दिनांक दोन व तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या होणाऱ्या मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. इयत्ता दहावी, बारावी, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवी प्राप्त उमेदवारांच्या तेथेच मुलाखती घेऊन त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या होणाऱ्या रोजगार मेळाव्यात तीनशे साठ विविध खाजगी कंपन्यांचा सहभाग आहे. कृषी, माहिती व तंत्रज्ञान तसेच आरोग्य यासह विविध क्षेत्रातील पंचावन्न हजारपेक्षा अधिक नोकऱ्या उपलब्ध असणार आहेत. दिनांक दोन व तीन मार्च रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विद्या प्रतिष्ठानचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, विद्यानगरी, बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या रोजगार मेळाव्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विविध आस्थापनांनी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी या ईमेल I डीवर संपर्क साधावा. या होणाऱ्या नमो महारोजगार मेळाव्याबद्दल अधिक माहितीसाठी या अधिकृत संकेतस्थळास भेट द्या. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.